Kolhapur शहरातील रस्ते करण्यासाठी नगरोत्थान योजनेतून 100 कोटी रुपये मंजूर झाले. या कामाची वर्क ऑर्डर गेल्या वर्षीच्या डिसेंबरमध्ये ठेकेदाराला देण्यात आली. या निधीतून शहरातील 16 रस्ते होणार आहेत, पण गेल्या वर्षभराच्या कालावधीत रस्त्याचं काम 25%ही पूर्ण झालेलं नाही. ठेकेदाराकडून कामात दिरंगाई होत असल्यानं महापालिकेनं ठेकेदाराला नोटीस पाठवण्याचा पवित्रा घेतला आहे.
Kolhapur शहरातील रस्त्यांची अवस्था प्रचंड दयनीय झाली आहे. शहरातील एकही रस्ता सुस्थितीत नाही, त्यामुळे नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. शहरातील 19 किलोमीटरचे 16 प्रमुख रस्ते करण्यासाठी राज्य शासनानं गेल्या वर्षी नगरोत्थान योजनेतून 100 कोटी रुपये मंजूर केलेत. या कामाचा ठेका सोलापुरातील एव्हरेस्ट इन्फ्रा कंपनीला मिळालाय. गेल्या वर्षीच्या डिसेंबरमध्ये या कंपनीला वर्क ऑर्डर देण्यात आली, पण गेल्या वर्षभरात 16 पैकी केवळ 5 रस्त्यांचं काम सुरू झालंय, तेही अत्यंत संथ गतीनं आहे. वर्षभराच्या कालावधीत रस्त्याचं किमान 60% काम पूर्ण होणं अपेक्षित होतं, पण अजून केवळ 25%ही काम पूर्ण झालेलं नाही. पैसे उपलब्ध होऊनही वेळेत काम होत नसल्यामुळं नागरिकांना खड्डेयुक्त रस्त्यावरूनच प्रवास करावा लागतोय. ठेकेदाराच्या कामामध्ये अजूनही गती नाही. अनेक ठिकाणी रस्त्यावर केवळ खडी पसरली आहे, पण त्यापुढचं काम झालेलं नाही. त्यामुळं नागरिकांना धुळीचा त्रास सहन करावा लागतोय. काही रस्त्यांच्या दुतर्फा गटारीही तयार केलेल्या नाहीत. युटिलिटी शिफ्टिंगही झालेलं नाही. त्यामुळं नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. महापालिकेचे अधिकारी ठेकेदाराकडून लवकरात लवकर काम पूर्ण करून घेण्यासाठी प्रयत्न करत नाहीत, अशी टीका होऊ लागली आहे. या पार्श्वभूमीवर ठेकेदार एव्हरेस्ट इन्फ्रा कंपनीला नोटीस पाठवली जाणार असल्याचं शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांनी सांगितलं.